पण मी आता थोडक्यात विषय संपवते. तुम्ही जे रस्त्याचा विषय म्हण म्हणाला की तू दोन हजार नऊला तुम्ही रस्त्याची मागणी केलेली शिंदे साहेबांकडे, तर आता त्याचा पाठपुरावा करण शंभर टक्के. माझा स्वभाव जिद्दीचा आणि चिकाटीचा आहे. मी म्हणाली मी हट्ट करून काही पण मी कामासाठी इथे आली आहे. मी टक्केवारीचं राजकारण करत नाही आणि मी ठेकेदार पण नाही आहे ना, मला सत्तेशी काही घेणं देणं, कारण का लहानपणापासून दादा मी सत्ता बघितली आहे. पण मी कामासाठी इथे आली आहे. माझ्याच लोकांना मी वाऱ्यावर कशी ठेवू म्हणून मी ह्याच्यात उतरली आहे. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि म्हणून शंभर टक्के एक नाही, तुमची जेवढे रस्त्याची कामं आहेत ते मी करीन आणि चळे गावातली जेवढी कामं आहेत ती सगळी मी करीन. नाही केलं तर कान धरून खाली बसू, कारण का मी आमदार जरी असली तरी मी आमदार खासदार माझ्या घरी आहे, इथे मी नोकर आहे आणि ती काँग्रेसची संस्कृती आहे. मी अहंकारी नाहीये मोदींसारखी किंवा इतर कोणाची, म्हणून मला त्या राजकारणात पडायचं नाहीये. मी इकडे तुमची सेवक आहे आणि मी ते काम करणारच. कामच माझा पिंड आहे, काम करणं. मी धर्म जातपात राजकारणात आणत नाही, पण उगाच विरोध करायचा म्हणून विरोध करणं पण चुकीचं आहे, कारण का आपण सगळे एकच आहोत. आणि डॉक्टर साहेब, तुम्ही काही चुकीची माहिती तुम्हाला मिळाली, पण बरं झालं तुम्ही ते बोलला, कारण का मी आली नसती तर ते स्पष्टीकरण तुम्हाला मिळालं नसतं. आणि अशाच अफवा पसरतात, म्हणून ते अफवा स्पष्टीकरण देण्यासाठी आम्हाला किंवा महाविकास आघाडीला इथे येणं महत्वाचं आहे. आणि शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचीच लोक, त्यांना माहिती आहे तळागाळातल्या लोकांचे विषय, भाजपला माहिती नाही आहे. भाजप हा फक्त उंटावर बसून शेळ्या हाकणारा प्रश्न आहे. मला जर मला आनंद होईल जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे ह्यांचा जेव्हा प्र-, प्रतिमा जेव्हा तुम्ही जाळाल आणि पुतळा जाळाल, तेव्हा मी समर्थ, मला खरंच वाटेल की तुम्हाला आरक्षणाची आपल्याला सगळ्यांना गरज आहे आणि तुम्ही खरे आंदोलक आहात. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते की विरोध त्यांचा झाला पाहिजे ज्यांनी आपला बरोबर आहे, दादा बरोबर बोलले, तुम्ही बरोबर बोलला, पण मला वाईट वाटलं की तुम्हाला टाळ्याच पडल्या नाहीत.
मी आरक्षणाच्या आधी बघितली तर एवढी एवढीच आहे, तिकडे जायला येत नाही.
म्हणून ऐका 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 म्हणून
नुसतं लांब मजा बघते. आता एक झाल्यामुळं लय सारखं.
पण आता ऐका आता.